नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ईश्वरी आणि अर्णव हे रूममध्ये असतात. तर ईश्वरी ही अर्णवला सांगते की हे बघा सर, मी आता तुमचे जे काही पैसे राहिलेले आहेत तेवढे फक्त मी तुम्हाला देणार आहे. आता मी तुम्हाला 5,000 रुपये ऑनलाईन मारलेले आहेत आणि हिशोबामध्ये काही प्रॉब्लेम नाही हे मला तुम्हाला दाखवून द्यायचं आहे, असे पण ही ईश्वरी आता अर्णवला बोलत असते. त्यावेळेस आता अर्णव या ईश्वरीला बोलतो की नाही, हिशोबामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इकडे आता ही ईश्वरी बोलते की सर, मी तुमचा हिशोब लवकरच चुकता करणार आहे, तोपर्यंत मी मुंबई सोडणार नाही आहे, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की तू जे काही छान प्रेझेंटेशन दिलेलं आहे त्यामुळे मी तुझे थोडेसे पैसे माफ करतो. तर ईश्वरी बोलते की नाही सर, मी तुमचे पैसे नक्की परत करणार आहे, मला तुम्ही पैसे माफ पण करू नका. अजून मला तुम्हाला 44,000 रुपये 850 रुपये देणं आहे, ते दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही आहे, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते आणि ऑफिसच्या बाहेर निघून जाते. आता इकडे अर्णव त्या लॉकेटकडे बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता आकाश हा आपला ऑफिसला बसलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही आपली नमुताई जी असते ती आकाशला कॉल करते आणि या आपल्या आकाशला विचारते की आकाश सर, काही ऑफिसमध्ये घडलं का? कारण ॲक्च्युली ऑफिसमधून आल्यापासून काही बोलत पण नाही, अगदी गुमसूम बसलेली आहे, असं पण नमुताई ही आकाशला विचारत असते. त्यावेळेस आकाश लगेच बोलतो की हो, ॲक्च्युली दादाने तिला ऑफिसमधून कामावरून काढून टाकलेलं आहे, तिला नोकरीवरून काढून टाकलेलं आहे, असं जेव्हा आकाश या नमुताईला सांगतो तर नमुताई खूप टेन्शनमध्ये येते. नमुताई बोलते की काय? तेवढ्यामध्ये अंजली तिथे येते. अंजली लगेच आता ह्या आकाशला बोलते की काय, अर्णवने ईश्वरीला नोकरीवरून काढून टाकलं? तर आकाश बोलतो की हो ताई. तेवढ्यामध्ये इकडे नमू आता पटकन ईश्वरीजवळ जाते आणि नमू ईश्वरीला बोलते की ईश्वरी, ही नोकरी गेलेली असली तरी दुसरी मिळेल ना, कोशिश करून बघ, तू प्रयत्न करून बघ, मी पण तुला मदत करेल, परंतु तू अशी नाराज बसू नको. आपण दोघी मिळून तुझ्या आईबाबांचं जे लॉकेट आहे ते सोडून घेऊ, परंतु तू अशी टेन्शन फ्री राहा, तू काळजी करू नकोस, असंही नमुताई ईश्वरीला बोलते. त्यावेळेस इकडे आता ही आपली ईश्वरी जी असते ती बोलते की नमुताई, अगं माझी कसलीच चूक नसताना त्या भडकूचंदने मला एकाच दिवसामध्ये ऑफिसमधून बाहेर काढलं. अगं मी त्याच्यासमोर सर्वांसमोर माफीसुद्धा मागितली त्याची, तरीसुद्धा त्याने मला काढून टाकलं. तर इकडे नमू बोलते की ईश्वरी, मला कळत आहे तुझ्या मनाला काय वाटतं ते, तू प्लीज थोडीशी शांत हो, मला त्याचा इतका काही राग येतो, परंतु आता काय करणार. इकडे आता ही ईश्वरी आपल्या नमुताईला बोलते आणि दोघी एकमेकींना मिठी मारतात. तेवढ्यामध्ये राकेश खिडकीमधून सर्व काही बोलणं ऐकत असतो. राकेश खूपच खुश झालेला असतो, कारण ईश्वरी रडत असते आणि अर्णवच्या ऑफिसमधून तिला बाहेर काढलेलं असतं. आता राकेश या आपल्या ईश्वरीकडे बघतो. त्यावेळेस आता राकेश बोलतो की फायनली ही जी काही जिलेबी आहे ती माझी होणार आहे. आता ईश्वरी अलगद माझ्या जाळ्यामध्ये अडकणार आहे. राकेश आता आपल्या मनाशी बोलतो. इकडे ईश्वरी ही नमूच्या मिठीमध्ये पडून खूप रडत असते आणि नालायक राकेश आता ह्या दोघींवर ईश्वरीवर आणि आपल्या ह्या नमूवर लक्ष ठेवून असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी आता पेपर वाचत असते आणि त्या पेपरमध्ये कुठे नोकरीसाठी ॲड आहे की काय ते बघत असते. इकडे ईश्वरी बोलते की यामध्ये मला नोकरी करता येईल अशी एकही नोकरी ह्या पेपरमध्ये ॲड नाही आलेली. दुसरीकडे आता आजी चहा पित असतात आणि आजी हे समोर अंजली बसलेली असते. अंजली आता ह्या आपल्या ईश्वरीच्या मोबाईलवर फोन लावते आणि ओपन स्पीकरवर तो फोन टाकते आणि आजी समोर धरते. इकडे ईश्वरी फोन उचलते आणि हॅलो अंजली ताई बोला ना, असं पण इकडे आपली ईश्वरी या अंजलीला बोलते. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की ईश्वरी कशी आहेस तू? त्यावेळेस इकडे आपली ही ईश्वरी बोलते की काय नाही ताई, मी नोकरी शोधतेच. आता मला नोकरीवरून काढून टाकलेलं आहे, मला असं घरी गप्प नाही बसता येणार, पैसे तर कमवले पाहिजेत ना, असं पण इकडे ही ईश्वरी या आपल्या अंजलीला सांगते. तर अंजली बोलते की एक काम आहे तुझ्याकडे, तू ऑफिसला नाही जाणार तर तू घरी ये. इकडे ईश्वरी बोलते की नाही नाही नको, मी नाही येत सर, मला चिडतील मला बघितलं तर. तर आजी लगेच मोबाईल आपल्याकडे घेतात आणि बोलतात की ईश्वरी मला तुझ्याच हातच्या ह्या होळीला पुरणपोळ्या खायच्या आहेत, त्यामुळे तुला यावंच लागणार आहे. पुरणपोळ्या करण्याचं कामच मिळालं असं समज आणि तुला त्यामधून पैसे पण देईल मी, ये तू इकडे, असं पण आजी या आपल्या ईश्वरीला सांगतात. अंजली व आजी दोघी या ईश्वरीला पुरणपोळ्या करण्यासाठी तू नक्की ये असं म्हणतात. खुश होतात आणि दोघी एकमेकींना टाळ्या देतात, कारण ईश्वरी आता यायला तयार झालेली असते. दुसरीकडे आता ईश्वरी थोडासा विचार पण करत असते, आता कसं जावं या भडकुच्यांच्या घरी, त्यांनी जर बघितलं तर तो रागावेल. दुसरीकडे आता हा आकाश हा आपल्या ऑफिसमध्ये बसलेला असतो, त्याचं काम सुरू असतं आणि अर्णवसुद्धा त्याच्याजवळ बसलेला असतो. दुसरीकडे आता लावण्या लगेच खूप खुश झालेली असते. लावण्य बोलते की फायनली आता माझ्या आणि या AIRच्या आयुष्यामध्ये जे ईश्वरी नावाचं वादळ होतं ते गेलेलं आहे, आता फायनली AIR माझाच होणार, असं पण ही लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. तर आकाश आता ह्या आपल्या अर्णवला बोलतो की हे बघ दादा, काही डिझाईन जे असतो तो आकाश ह्या आपल्या अर्णवला बघण्यासाठी देतो. तर त्या डिझाईन ज्या असतात त्या अर्णव बघतो आणि आकाशला बोलतो की नाही चालणार हे सर्व. त्यावेळेस इकडे आता ही लावण्य बोलते की अर्णव तुला ह्या डिझाईन आवडल्या नाहीत का? इकडे अर्णव हा इकडे पियाला सांगतो की ईश्वरी देसाईला आतमध्ये पाठवून दे. आता लावण्याला खूप टेन्शन येतं. ही जी काही लावण्य समोर असते, लावण्याला हा आकाश बोलतो की ह्या डिझाईन चालणार नाही आहे. त्यानंतर आता अर्णव लगेच त्या डिझाईनची फाईल जी असते ती आकाशच्या हातात देतो. आकाश ती फाईल घेऊन तिथून जातो. तर लावण्या लगेच अर्णवला बोलते की इतक्या दिवसांची सवय असेल म्हणून तुझ्या तोंडामध्ये तिचं नाव आलं असेल, परंतु ती जेव्हा नव्हती तेव्हासुद्धा आपलं काम सुरू होतं आणि आज काय तुला तिचा एवढा पुळका आला. त्यावेळेस आता इकडे अर्णव ह्या लावण्याला बोलतो की ज्या डिझाईन्स आहेत तेवढ्या करून दाखव मग. तर आता इकडे लावण्य बोलते की AIR आज हाफ डे आहे, तुझ्या लक्षात नाही का? तर लावण्याला हा अर्णव बोलतो की हाफ डे असो नाही तर काही असो, मला त्या डिझाईन्स लागतील म्हणजे लागतील. लावण्य ठीक आहे असे बोलते आणि त्या डिझाईन्स काढण्यासाठी जाते. इकडे आता अर्णव पुन्हा एकटाच विचार करत असतो. इकडे अविनाश, आजी आणि अंजली हे तिघेजण बसलेले असतात. तेवढ्या तिथे मामी जाते. मामी बोलते की काय मग आज सणाच्या रीती आहेत, आता आपल्याला सण करायचा आहे की नाही, असं पण ही मामी आता आजीला बोलत असतात. तर आता इकडे आजी लगेच बोलतात की वल्लरीचा आवाज ऐकल्याशिवाय दिवस सुरू झाला असं वाटत नाही का अंजली तू? तर अंजली लगेच बोलते की कुठल्या चालीरीती मामी तू बोलते. त्यावेळेस इकडे आता मामी लगेच बोलतात की दरवर्षी होळीला आपण पुरणाचा स्वयंपाक करत असतो, मग ह्यावेळेस काही पुरणपोळ्या करायच्या आहे की नाही, असं पण इकडे मामी या अंजलीला सांगतात. आजी लगेच बोलतात की घरच्या सुनेने जर पुरणाचा स्वयंपाक केला तर आम्हालाही बरं वाटेल ना, नोकरा चाकरांना कुठे असं कामं सांगतात का? तर मामी बोलतात की आई तुम्ही अगोदरच सांगायचं ना, मी तयारीला लागले असते. त्यावेळेस आजी लगेच बोलतात की सांगावं लागतं याचंच खूप दुःख वाटतंय. लगेच बोलतात की आता मी कॉल करते आणि लगेच पुरणपोळ्याच ऑर्डर करते. तर आजी लगेच बोलतात की पुरणपोळ्या स्वयंपाक बनवण्यासाठी अतिशय उत्तम स्वयंपाकी बोलावलाय. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी ही तिथे येते. आता समोर ईश्वरी आलेली बघून मामीचा खूप जळफळाट होतो. ईश्वरी लगेच आजीला आजी असा आवाज देते. अंजली आणि आजी ईश्वरीला बघून खूपच खुश होतात. अंजली लगेच या आपल्या ईश्वरीजवळ जाते आणि ये ये पटकन ये असं म्हणते. तेवढ्यामध्ये आता अंजली आणि ईश्वरी लगेच बोलतात की अगं तुझीच वाट बघत होतो. इकडे आता इकडे अंजली जी असते ती सुद्धा खूप खुश होऊन या ईश्वरीकडे बघत राहते, परंतु मामीचा चेहरा बघण्यासारखा होतो. तेवढ्यामध्ये अविनाश लगेच बोलतो की जी तू तर खूपच खुश झाली आहे गं ईश्वरी आल्यामुळे. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की मला बसच मिळत नव्हती त्यामुळे टाईम झाला आहे. तेवढ्यामध्ये अर्णव आणि आकाश घरी येत असतात आणि ईश्वरी समोरच असते. आता आकाश आणि अर्णव दोघे या ईश्वरीला बघतात. तर आता ईश्वरीसुद्धा त्यांच्याकडे बघते, अंजलीसुद्धा आपल्या भावाकडे बघते. आता अर्णव या ईश्वरीला बोलतो की तू इथे? तर इकडे ईश्वरी खूप घाबरते. आता अर्णव पुन्हा विचारतो की तू इथे काय करतेस? आता आजी लगेच या अर्णवकडे आणि ईश्वरीकडे बघतात. या ईश्वरीसमोर जाऊन उभा राहतो आणि ईश्वरीला बोलतो की तुला जर वाटत असेल की माझ्या आजीशी आणि माझ्या बहिणीशी बोलून कामं होत असतील तर हे जमणार नाही आहे, हा वशिला चालणार नाही आहे, सात्विक फॅशनमध्ये वशिला चालणार नाही आहे. तेवढ्यामध्ये आता आजी लगेच बोलतात की हे बघा चिंटू साहेब, हे ऑफिस नाही आहे, हे माझं घर आहे, मी तिला इथे माझ्या कामासाठी बोलावून घेतलेलं आहे, समजलंस का? असं पण आजी या चिंटूला बोलतात. तेवढ्यात आता मामा चिंटूकडे बघतात, आकाशसुद्धा असतो. आता आजी लगेच बोलतात की आज होळीनिमित्त ती आज आपल्याला सर्वांना पुरणपोळ्या बनवणार आहे. असं जेव्हा आजी सर्वांसमोर बोलतात तर आकाश खूप खुश होतो. आकाश लगेच बोलतो की वाव, सिरियसली?
आकाश बोलतो की वाव आजी. आता अर्णव बोलतो की मी मुंबईमधील बेस्ट पोळ्या बनवणारा व्यक्ती बोलावून घेतो. तर आता इकडे आजी बोलतात की नाही नाही, मला तर ह्याच मुलीच्या पोळ्या खायच्यात. तर आजी आता ह्या अर्णवला सांगतात. आजी लगेच बोलतात की अरे थोडासा कडूच आहे बरं का तू. तेवढ्यामध्ये आता इकडे हा आपला अर्णव बोलतो की आजी मी पण इंदोरचाच आहे. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की अरे आता ईश्वरी एवढी चांगली, मी एवढी चांगली आणि इंदोरचा तू एवढा बेकार कसा, असं पण आजी या अर्णवला विचारतात. आजी बोलतात की बिचारीला कामाची खूप गरज आहे, त्यामुळे पोळ्या करायला तिला बोलवलेलं आहे इथे मी, असं पण आजी या अर्णवला सांगतात. अर्णव लगेच बोलतो की त्यात काय अवघड आहे, मी पण पोळ्या बनवेल. तेवढ्यामध्ये आता इकडे अंजली बोलते की एवढं सोपं नाही आहे चिंटू. इकडे अंजलीसुद्धा बोलते की सर पुरण अगदी परफेक्ट झालं पाहिजे तर पुरणपोळी छान येते, असं पण इकडे ही ईश्वरी आता या अर्णवला सांगते. त्यानंतर इकडे आता ही जी काय अंजली असते ती चिंटूला बोलते की तुला जर एवढं पुरणपोळ्याचं माहीत आहे तर तू तिचं चॅलेंज स्वीकारून टाक. तेवढ्यामध्ये अविनाश लगेच बोलतो की तुम्हाला आता हे पुरणपोळ्या जे करण्याचं चॅलेंज आहे ते पूर्ण करावंच लागणार आहे. अर्णव तुला पुरणपोळ्या बनवून दाखवाव्याच लागतील, असं पण अविनाश या अर्णवसमोर बोलतो. तो की दादा माघार घेणार नाही आहे, दादा आता पुरणपोळ्याच बनवून दाखवणार आहे. आता अर्णव लगेच या आपल्या आकाशकडे बघतो. त्यावेळेस अर्णव बोलतो की मी पुरणपोळ्या बनवू नक्कीच शकतो. म्हणतात की चिंटू तुला पुरणपोळ्या जमतील का? तेवढ्यामध्ये आता अंजली लगेच बोलते की बघा माझा भाऊ किती सुंदर सुंदर पुरणपोळ्या बनवतो, तो घेतलं चॅलेंज आम्ही, असं पण इकडे अंजली आता ह्या आपल्या आजीला सांगते. तर आजी लगेच बोलतात की जर अर्णवला ईश्वरी इतकी सुंदर पुरणपोळी नाही जमली तर काय करायचं? तर इकडे अंजली बोलते की आजी काय म्हणायचं ते म्हण, आम्हाला खूप कॉन्फिडन्स आहे, अर्णव माझा पुरणपोळी बनवणार. तर आजी लगेच बोलतात की आज जर ईश्वरी जिंकली तर अर्णवने पुन्हा तिला माफ करायचं आणि तिला कामावर घ्यायचं. तर इकडे अंजली बोलते की ठीक आहे, मंजूर आहे आम्हाला हा तुमचा प्लॅन. त्यावेळेस इकडे आता अर्णव बोलतो की ताई तुझं काय चाललंय? त्यावेळेस इकडे आता इकडे आजी बोलतात की आता डन झालं, फायनल झालं, आता हे सर्व करायचंच आहे. आता एवढ्यामध्ये अर्णव लगेच ईश्वरीकडे बघतो. मामा बोलतात की चला आता पुरणपोळ्या बनवायच्या आहे, चला पटकन किचनमध्ये चला. त्यावेळेस इकडे आता आजी लगेच बोलतात की आपल्या घरामध्ये सर्व नोकर चाकर रजेवर आहेत, त्यामुळे पुरणपोळ्या झाल्याच पाहिजे, असं पण आजी आता या अर्णवला सांगतात. आता ही जी काही आपली अंजली असते ती अर्णवला घेऊन किचनमध्ये येते आणि बोलते की चल आपल्याला डाळ शिजवायची आहे. आणि इकडे आजी व अंजली व ईश्वरी ह्या सुद्धा किचनमध्ये जातात. दुसरीकडे आता नमुताई आणि आत्या इकडे घरामध्ये बसलेले असतात. तेवढ्यात राकेश तिथे येतो. राकेश बोलतो की रस्त्यात एक गरीब म्हातारी होळीचं हे सामान विकत होती, म्हटलं जाऊ दे तिला पैशाची थोडी मदत होईल म्हणून हे सामान घेऊन आलो, तुम्हाला हवं असेल तर हे सामान ठेवून घ्या तुम्ही, असं पण राकेश आत्याला बोलतो. तर आत्या ती पिशवी हातामध्ये घेतात आणि त्यामधील काय काय हवं आहे ते सामान काढून घेत असतात.
आत्या बोलतात की आम्ही जी काही लिस्ट करत होतो त्यामध्ये ह्या सर्व गोष्टी आहेत, तुम्हाला पैसे देऊ का मी, असं पण इकडे ही आत्या बोलत असते. तर इकडे आता राकेश बोलतो की अहो पैसे कुठे देता, मी देऊन आलो आहे पैसे, असं पण इकडे राकेश या आत्याला बोलतो. नंतर आता इकडे ही आपली नमूसुद्धा जवळ बसलेली असते. तेवढ्यामध्ये इकडे आता राकेश बोलतो की तुम्हाला द्यायचं असेल तर ईश्वरीच्या हातच्या पुरणपोळ्या द्या ना. तर इकडे नमुताई बोलते की ती इकडे अर्णवच्या घरी गेलेली आहे पुरणपोळ्या बनवायला, असं पण इकडे ही आता नमुताई आपली ह्या राकेशला सांगते. विचार करू लागतो की नक्कीच त्या म्हाताऱ्याने या ईश्वरीला तिकडे पुरणपोळ्या बनवण्यासाठी बोलावून घेतलेलं आहे आणि नक्कीच त्या म्हातारीच्या मनामधून ह्या ईश्वरीला कायमचं उतरावं लागेल, असं पण आता इकडे हा राकेश जो असतो तो आपल्या मनाशी बोलत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.